नमस्कार, मी संजय सोनवणी. रामायणाचा काळ हा बहुतेक विद्वानांच्या कुतूहलाचा आणि चर्चेचा विषय असतो. त्यावर असंख्य ग्रंथही लिहिले गेलेले आहेत आणि प्राचीन जेवढं काव्य असतं एखादं, त्याच्याबद्दल अनेक दावे केले जातात. रामायण त्याला अर्थातच अपवाद नाही. रामायणाबद्दल तर एवढे परस्पर विरोधी दावे आणि त्यातली आहे तीच माहिती वापरून केले गेलेली आहेत की आपण थक्क होऊन जातो. PV Vartak म्हणाले होते की राम इसवी सन पूर्व सा चार डिसेंबर सात हजार तीन तीनशे तेवीस सात हजार तीनशे तेवीस रोजी रामाचा जन्म झाला. म्हणजे इसवी सन पूर्व आठ हजार वर्षापूर्वी राम होऊन गेला असं त्यांचं एकंदरीत दावा होता. त्यानंतर वेदाज जी रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ वेदाज आहे त्यांनी संगणकीय शैलीचा वापर करून त्यातलीच ग्रहस्थिती वापरून रामाचा जन्म पाच हजार वर्षापूर्वी झाला असं त्यांनी दाखवून दिलं. आता Nilesh Oak म्हणून कोणी आहेत, त्यांनी रामायणाचा काळ हा चौदा हजार वर्षापूर्वीचा काढलाय, किंवा बारा हजार दोनशे चाळीस मध्ये राम होऊन गेला असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. त्यांनी खगोलशास्त्रीय पद्धतीच वापरली, खगोलशास्त्रीय वापरली, भूगर्भशास्त्रीय वापरली आहे. आणि जे संशोधक आहेत, पुरातत्व विद्वान आहेत, त्यांनी मात्र रामायण हे खरोखर ऐतिहासिक सत्य आहे की नाही याबद्दल परस्पर विरोधी मतं आहेत. आणि पण सर्वात महत्त्वाचं, रामायणाचा काळ त्यांच्या मते इसवी सन पूर्व सहाव्या सातव्या शतकाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. अनेक विद्वान असं म्हणतात की रामायण हे काल्पनिक काव्य आहे, काहीतरी एक रोमांचक संघर्षाची, प्रेमाची आणि त्यागाची, पत्नी त्यागाची ती एक कथा आहे, ती लोककथा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हे सिद्ध झालेलं आहे की वाल्मिकी रामायण अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीच रामकथा ही पोवाड्यांच्या स्वरूपात, लोकगीतांच्या स्वरूपात किंवा लोककथांच्या स्वरूपात समाजामध्ये प्रिय होती आणि त्याची असंख्य व्हर्जन्स होती. एक व्हर्जन दुसऱ्या व्हर्जनला अजिबात मिळतं जुळतं नव्हतं. उदाहरण द्यायचं झालं तर दशरथ जातकामध्ये जी रामकथा येते, दशरथ जातकामध्ये त्यात राम पंडित, लक्ष्मण पंडित ही दोन नावं आहेत महत्त्वाची. आणि दशरथ हा अयोध्येचा नाही तर तो राजा आहे वाराणसीचा. त्यात सीता ही त्यांची राम लक्ष्मणाची बहीण दाखवलेली आहे.
त्यानंतर दुसरं आलेलं काव्य स्वरूपातलं पहिलं काव्य ते पौमचर्य किंवा पद्मचरित नावाचं विमलसुरी या जैन साधूने लिहिलेलं काव्य आहे. ते प्राकृत भाषेमध्ये आहे. त्याच्यामध्ये पुन्हा वेगळ्याच कथा येतात. म्हणजे राम आहे, रावण आहे, हनुमान आहे, ही गोष्ट सगळी खरी आहे. परंतु हनुमान त्यात मर्कट स्वरूपात नसून मानवी स्वरूपात आहे, तो विद्याधर आहे. रावणही विद्याधर आहे आणि राम हा केवल पदाला जाण्याचा मार्गावर असणारा महामानव. आणि रावणाचा रावणाची हत्या त्यात रामा हातून होत नाही तर लक्ष्मणाच्या हातून होते. हे पौमचर्य विमलसुरी यांनी लिहिलेल्या काव्यात काय म्हटलंय हे वर्णन. त्यांनी असंच म्हटलंय की या ऐकलेल्या मी ज्या कथा होत्या त्या वेचून त्या कथांना एकत्र एका सूत्रात बांधून हे काव्य लिहिले. आणि त्या काव्याचा हेतू सुद्धा जैन धर्माचा प्रसार करणं हाच असल्यामुळे त्या जैन तत्व ठाई ठाई अर्थातच आलेली आहे. त्यानंतर तिसऱ्या चौथ्या शतकात येतं ते वाल्मिकी रामायण संस्कृत भाषेमध्ये. त्याला आदिकाव्य म्हणण्याची प्रथा आहे, परंतु आपण साहित्याचा इतिहास जर पाहिला तर रामायण हे आद्य रामकथेवरचं काव्य आहे हे सिद्ध होत नाही. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की साकेत ही अयोध्येचं पूर्वीचं नाव होतं, प्राचीन नाव होतं आणि अयोध्या नाव हे तिसऱ्या चौथ्या शतकानंतर साकेतला रूढ झालं. हे आपल्याला शिलालेख पुरावे, कनिष्काचा पुरावा आहे रापटक शिलालेख. त्यानंतर अश्वघोष हा जो कवी आहे तोही म्हणतो की मी साकेतचा रहिवासी आहे आणि साकेतचंच नाव अयोध्या झालं हे आपल्याला माहीत आहे, किंवा साकेत हे अयोध्येचं पर्यायी नाव आहे असे आपण मानतो. म्हणजे लिखित साहित्यात सुद्धा एवढा घोळ आहे. आणि वाल्मिकी रामायणाचा स्पष्ट हेतू वैदिक धर्माचा किंवा आर्य धर्माचा अनार्य लोकांवर विजय मिळवणारा, प्रभाव टाकणारा, संस्कृती देणारा, असं आर्यांची संस्कृती किंवा वैदिकांची संस्कृती त्याला दाखवायची आहे आणि आर्यतत्व किंवा वैदिक तत्व ही जनमानसावर बिंबवायची आहे हे वाल्मिकी रामायणातून ठाई ठाई दिसून येतं. त्यामुळे राम जिथे जिथे यज्ञांचा विध्वंस करायला असुर येतात, राक्षस येतात, तिथे राम या वसिष्ठ ऋषीबरोबर जातो, असुरांना पिटाळून लावतो, पळवून लावतो किंवा ठार मारतो वगैरे अशा स्वरूपाचे वर्णन आहे. आणि रामाचं जे युद्ध रावणाशी झालंय ते सुद्धा देव आणि असुर युद्धासारखंच त्याचं स्वरूप दिलं गेलेलं आहे. म्हणजे रामाची कथा ही अनेकांनी आपापल्या पद्धतीने वापरलेली आहे. आणि आता जे काही वैदिक संस्कृतीचा प्रभाव आल्याचा जो काळ आहे या काळामध्ये आपली संस्कृती किती पुरातन आहे हे दाखवण्याची एक चढाओढ लागलेली आहे.
आता ग्रहस्थिती, ग्रह नक्षत्र स्थितीवरनं काळ किती वेगवेगळे येतात, हजारो वर्षांचं त्याच्यामध्ये अंतर पडतं, हे आपण आत्ताच पाहिलं. कारण पुन्हा ओकांचं म्हणणं वेगळं, त्यांनी ती ग्रहगणितच वापरलं होतं. लोकमान्य टिळकांनी तर ओरायन ग्रंथामध्ये कृत्तिका नक्षत्र माथ्यावरनं ढळत नाहीत या सिद्धांताला, वाक्याला वापरून आर्य हे आर्क्टिक प्रदेशातनं आले भारतामध्ये अशा स्वरूपाचा त्यांनी दावा केला होता आणि तोही दावा बहुतेकांनी खोडून काढलेला आहे. कारण ही जी ग्रह नक्षत्र स्थिती जी वर्णन केली गेलेली आहे ती काल्पनिक आहे. ती कवीला किंवा लेखकाला जशी आपल्याला वाटली ती दिली गेली. आणि मुळातच ग्रह नक्षत्र, नक्षत्र ही कल्पना भारतीयांमध्ये होतीच, वैदिकांमध्ये होती, परंतु ग्रह राशी या मात्र आल्या ग्रीकांच्या आक्रमणाच्या आसपास, म्हणजे इसवी सन पूर्व तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये. त्याच्या आधी आपला ज्योतिषाचा किंवा आपल्या खगोलशास्त्राचा ग्रह नक्ष ग्रहांशी काही संबंध नव्हता, राशींशी काही संबंध नव्हता, कारण ती कल्पनाच नव्हती. नक्षत्रांची तेवढी होती, कारण ते ठळक दिसतात डोळ्यांनी, नुसत्या उघड्या डोळ्यांनी आपण पाहू शकतो, त्यामुळे तेवढ्यापुरतं ज्ञान निश्चितच होतं. परंतु ही जी स्थिती आहे ही गणिती पद्धती काढायला जर जायचं म्हटलं तर तुम्ही कितीही काळ मागं मागं काय, तुम्ही चौदा अब्ज वर्षापूर्वी मागं जाऊ शकता, कारण त्यावेळेसची स्थिती, कारण ही भ्रमणशील आहेत सगळी, त्यामुळे ती परत एका स्थितीमध्ये कधी ना कधी कालोघात येतातच, ही वस्तुस्थिती आहे. पण ते असो, ग्रह नक्षत्र स्थितीवरनं रामायणाचा काळ काढायला जाणं किंवा महाभारताचा काळ काढायला जाणं आणि रामसेतू हा खरोखरच रामाने किंवा रामाच्या वानरांनी बांधला असं मानणं त्याच्या आधारावर, हे विज्ञानाला धरून नाही, कारण ही खडकांची जी रांग आहे ही नैसर्गिक आहे, ही प्रवाहाने बनलेली आहे, हे आता ते हे सुद्धा विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे. म्हणजे पुरातत्वीय शास्त्र जे आहे ते या दाव्यांना कसलंही समर्थन देत नाही. लिखित पुरावे जे आहेत ते लिखित पुरावे बरेचसे ते, कारण काव्य स्वरूपातच असल्यामुळे त्याच्यामधल्या येणारी वर्णनं जी आहे ते परस्पर विरोधी आहेत. म्हणजे पौमचर्य जे आद्य रामायण आहे म्हणजे रामकथा आहे आणि वाल्मिकी रामायण जी नंतरची असली तरी ती तीन चारशे वर्षाच्या अंतराने लिहिली गेलेली आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा जमीन आसमानाचा फरक आपल्याला दिसून येतो. साकेत आणि अयोध्या ही नगरांची जी नावं आहेत वापरण्यात आलेली आहेत आणि अयोध्या हे अत्यंत नंतर मिळालेलं नाव असल्यामुळं वाल्मिकी रामायण सुद्धा नंतरच लिहिलं गेलं हे आपण सहजपणे म्हणू शकतो. मग रामायणाचा काळ कोणता? कारण पुरातत्वीयनुसार जर पाहायला गेलं तर त्याचा पुरातत्वीय पुरावा कसलाही मिळून येत नाही. प्राचीन काळी अयोध्येत अनेक उत्खनन झालेली आहेत, अनेक उत्खनन झाली. तिथे मानवी वस्ती इसवी सन पूर्व सत्तावीसशेच्या आसपास स्थापन व्हायला सुरुवात झाली. छोट्या प्रमाणात, अत्यंत गाव खेडा असेल एखादं पंधरा वीस घरांचं किंवा झोपड्यांचं वसतिस्थान.
ते सापडलेलं आहेच. त्यानंतरचे जे थर आहेत उत्खननात सापडलेले, त्या थरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या काळा काळातल्या कालखंडातल्या वस्तू सापडून आलेल्या आहेत. परंतु चौदा हजार वर्षापूर्वी रामायण घडलं किंवा रामकथा घडली किंवा सात हजार वर्षापूर्वी पुन्हा ओकांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा हे जे संगणकीय पद्धत वापरून ज्यांनी तारीख काढली त्यावरून, आणि या तारखा पुन्हा वेगवेगळ्या आहेत, हजारो वर्षाचं त्यांच्याच मध्ये एकमत नाही आणि स्थिती ग्रह नक्षत्र स्थिती तीच वापरून सुद्धा असता असताना त्या स्थितीवर ग्रह नक्षत्र स्थितीवरूनच दावा करणं आणि रामायण घडलं चौदा हजार वर्षापूर्वी घडलं किंवा सात हजार वर्षापूर्वी घडलं किंवा पाच हजार वर्षापूर्वी घडलं, हे अत्यंत अशास्त्रीय आणि दिशाभूल करणारे आहे. मित्र, एक लक्षात ठेवा, सध्याचा काळ असा आहे की कुणी उठावं आणि वाटेल तो दावा ठोकून द्यावा आणि त्यासाठी कोणताही लिखित जे काय आहे त्याचाच आधार घेत कोणताही त्यातून निष्कर्ष काढावा आणि लोकांना सांगून थक्क करून सोडावं किंवा अचंबित करून सोडावं आणि दिशाभूल करावी आणि स्वतःला प्रसिद्धी मिळवावी, स्वतःचं नाव हे करा, असं करायचं. हे याला काही शास्त्रीय पद्धत म्हणत नाही, याला काही पुरावा नाही, त्याला काही तथ्य नाही. कारण सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण एक विसरतो इथे, जर समजा रामायण बारा हजार वर्षापूर्वी घडलं असं आपण गृहीत धरू समजा, पण मुळात जगात शेतीचा शोधच लागला तो दहा हजार वर्षाच्या पूर्वी आसपास. त्यानंतर लोक वस्त्या करायला शिकले आणि नागरी संस्कृती नागरी संस्कृती ही त्यानंतर आकाराला आली. हा समाजशास्त्रीय इतिहास आहे. मग चौदा हजार वर्षापूर्वी अयोध्या किंवा साकेत किंवा सागेय जे काही नाव आहे हे अस्तित्वातच कसं असू शकेल? असू शकत नाही. आणि त्या काळात जर हे सत्य म्हणलं तर जी वर्णन आहेत अयोध्येची वाल्मिकी रामायणात येणारी, ती वर्णन जर पाहिली तर ते अत्यंत समृद्ध नागरी संस्कृती असल्याचा आपल्याला आभास होतो. अगदी म्हणजे मोहेंजोदरो, हडप्पा मोहेंजोदरोची संस्कृती असेल त्याच्यापेक्षा ही संस्कृती श्रेष्ठ, सुनियोजित, पद्धतशीर बांधकाम केलेली, अनेक योजने विस्तार असणारी ही शरयू काठची नदी. सांगायचा मुद्दा असा आहे की ज्या गोष्टी समाजशास्त्रीय इतिहासावर टिकत नाही, पुरातत्वीय इतिहासावर टिकत नाहीत किंवा लिखित इतिहासावर टिकत नाहीत, कारण रामायण इतिहास नाही, महाभारत इतिहास नाही. त्याला इतिहास मानण्याची प्रथा आहे महाभारताला, पण ते इतिहास नाही आहे. महाभारत तर असंख्य मिथक किंवा पुरातन स्मृतीतली पुराकथा एकत्र करून त्याचा संग्रह केला. मूळ महाभारत छोटं होतं, त्याचं नाव जय होतं आधी. जयचं भारत झालं, भारतचं महाभारत झालं. करत करत महाभारत वाढत वाढत गेलं, कारण त्यात हे संग्रह करण्यात आले, एकत्र त्यांना कोंबण्यात आलं, त्यामुळे महाभारत मोठं वाटतं. परंतु प्रत्यक्षात महाभारताच्या कथेचा जो गाभा आहे तो फक्त चुलत भावांमधल्या संघर्षाचा, युद्धाचा, सत्तेवरनं झालेला संघर्ष आणि त्यातनं झालेलं युद्ध एवढाच त्याचा मूळ गाभा. त्याच्यावर जी नंतर पुटं चढवण्यात आलेली आहे ती काव्यात्मक पद्धतीने. साहित्यिक लोक तर असंच करतात, कुठेतरी छोटंसं कल्पनेचं बीज मिळतं, त्या कल्पनेच्या बीजावर अख्खी कादंबरी लिहिता येते, हजार पानाची म्हणा, पाचशे पानाची म्हणा, कादंबरी लिहिता येते. त्या काळात कादंबरी लिहायची प्रथा नव्हती, गद्य लिहायची नाही, त्यावेळेस ते पद्य रूपात लिहिलं जायचं, म्हणून ते पद्य रूपात लिहिलं गेलं. आणि ते पद्य रूपात लिहिल्यानंतर त्याचा जो विस्तार झाला, कारण कवी आपली कल्पनाशक्ती वापरून उपमा, अलंकार, उत्प्रेक्षा याचा मारा करत आणि आपण किती श्रेष्ठ कवी आहोत, अभिजात कवी आहोत हे दाखवण्यासाठी प्रत्येक कवी आपल्या प्रतिभेचा वापर करत असतो. तसं त्यांनी केलं आणि त्यांच्या प्रतिभेला त्यासाठी आपण सर्वांनी सलामच केला पाहिजे, यात शंका नाही, काडीतकी शंका नाही. इथे वाल्मिकीची अवहेलना करण्याचा काडीत काही हेतू नाही, किंवा विमल सुरींची अवहेलना करण्याचा काडीत काही हेतू नाही आहे. पण त्याला जर आम्ही इतिहास समजायला लागलो, त्यातलं जे दिलंय ते सगळं सत्य समजायला लागलो, तर मात्र दिशाभूल होणार, गैरसमज होणार आणि आपले खोटे अहंकार वाढणार. खोटे अहंकार वाढणं हे कोणत्याही संस्कृतीला शोभा देणारी गोष्ट नाही. खोट्या अहंकारांचा फुगा कधी ना कधी फुटतो. त्यामुळे रामायण खरोखर घडलं असेल की नसेल याच्यावर आपण वेगळी चर्चा करू, वेगळा मी व्हिडिओ त्यासाठी तयार करेन. परंतु इथे एवढंच की रामायणाचा काळ आणि त्याच्याबद्दल केले जाणारे दावे आणि या दाव्यांमध्ये सत्यता काय. तसे रामायण खूप आहेत, तीनशे संस्करण आहेत, जवळपास तीनशे संस्करण आहेत. थ्री हंड्रेड रामायण नावाच्या प्रबंधावरनं दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये किती घोळ झाला होता, गोंधळ झाला होता, वाद झाला होता, हा तर आपल्या अजूनही स्मरणात असेल, त्याला काही फार काळ झालेला नाही, पंधरा वीस वर्ष झाली असतील. परंतु सांस्कृतिक संघर्षासाठी रामायणाचा आजच्याही काळात उपयोग केला जावा. वाल्मिकी रामायण वाल्मिकीने लिहिताना वैदिक संस्कृतीचा प्रचार प्रसार करण्यासाठीच ते लिहिलं, हे त्या आलेल्या माहितीतनं स्पष्ट होत आहे. असं असताना आणि घुर्गेंसारखे जे विद्वान आहेत त्यांनी सुद्धा तेच मी जे आता म्हणालो तसंच स्वरूपाचे विधान केलेलंही आहे. त्यामुळे धर्मप्रचार करणाऱ्या किंवा संस्कृती प्रचार करणाऱ्या एखाद्या विशिष्ट संस्कृती लादण्यासाठी एखादं काव्य तयार केलं जावं हे मात्र कोणत्याही प्रतिभाशाली माणसाला शोभणारी गोष्ट नव्हे. आपण वास्तवाकडे वास्तव दृष्टीनेच पाहिलं पाहिजे, समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, प्रतिभेला सलाम केलाच पाहिजे, त्यातल्या कल्पनाशक्तीला सलाम केला पाहिजे. पण त्याच वेळेस ही कवी कल्पना आहे, यातलं खरं जरी काही गोष्टी घडल्या असतील त्या आपण कोणत्या स्वरूपात आणि त्याचं स्केल काय असेल हे आपण तपासून घ्यायला पाहिजे. त्यावर आपण नंतर बोलूच, पण एवढं ऐकून घेतलं याबद्दल धन्यवाद. जर आवडलं असेल तर चॅनेल लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, लोकांपर्यंत पसरवायचा प्रयत्न करा. ज्ञानाची दिवाळी आता आपण साजरी केली, ही आपण वर्षभर साजरी करत राहू. आणि सर्वत्र हे जे भ्रम आहेत, जे दावे केले जातात, त्यांच्या मागची वास्तविकता आपण समोर आणत राहू. धन्यवाद. नमस्कार.